नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. अखेर त्या सरपंचाच्या अपात्रतेवर स्थगिती, अप्पर आयुक्तांनी दिले आदेश. सरकारी जागेवर अतिक्रमण प्रकरणी झाले होते अपात्र. गावातीलच शासकीय जागेवर अतिक्रमण केल्याचा ठपका लावीत एका ग्रामपंचायत सरपंचास त्याच्या पदावरून अपात्र घोषित करण्यासंबंधीच्या आदेशाला अखेर स्थगिती मिळाली आहे. हे स्थगिती आदेश दिनांक 24 फेब्रुवारी रोजी नागपूरच्या अप्पर आयुक्तांनी दिले असून अपात्र झालेले कन्हाळगावचे सरपंच प्रशांत चौधरी सध्या पदावर रुजू झाले आहेत. लाखांदूर तालुक्यातील कन्हाळगाव येथील प्रशांत चौधरी हे ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आल्याने सदस्य पदावर कार्यरत होते. दरम्यान येथील तत्कालीन सरपंच यांच्यावर अविश्वास प्रस्ताव आणल्याने त्यांचे पद रिक्त झाले आणि त्या जागी ग्रामपंचायत सदस्य प्रशांत चौधरी हे विराजमान झाले. प्रशांत चौधरी हे कन्हाळगाव येथील सरपंच म्हणून कार्यरत असताना गत काही वर्षांपूर्वी त्यांच्या परिवाराकडून येथीलच गट क्रमांक 7 वन विभाग शासकीय जागेवर अतिक्रमण केल्याचा आरोप करीत त्यांना अपात्र करण्यासंबंधाने जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यात आली होती. त्या अनुषंगाने भंडाऱ्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश पारित करीत महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1998चे कलम 14(1) ज 3 अन्वये सरपंच प्रशांत चौधरी यांना अपात्र घोषित केले होते. मात्र हे आदेश प्रशांत चौधरी यांना योग्य वाटत नसल्याने त्यांनी नागपूर येथील अप्पर आयुक्तांकडे अपील व स्थगितीकरिता विनंती अर्ज सादर केला होता. त्यानुसार भंडारा जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या आदेशाला नागपूर अप्पर आयुक्त यांनी स्थगिती आदेश पारित करीत स्थगिती दिली असून कन्हाळगाव ग्रामपंचायतचे सरपंच प्रशांत चौधरी पदावर रुजू झाले आहेत.